अभिनेता शहबाज खान यांच्या हस्ते प्रकाश सोनवाने यांना भारत बिझनेस अवॉर्ड पुरस्काराने लोणावळा येथे सन्मानित करण्यात आले. देवीदास ग्रुप अँड कंपनी संपूर्ण भारतातील उद्योजकांची ट्रेनिंग पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथे दिनांक 14 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये निवडक उद्योजकांना भारत बिझनेस अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये ब्लू स्मार्ट TV news Pune येथील मुख्य संपादक प्रकाश बळीराम सोनवणे यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन अभिनेता शहाबाज खान यांच्या हस्ते भारत बिझनेस अवॉर्ड पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल महाराष्ट्र ब्ल्यू स्टॉर्म असोसिएटचे महाराष्ट्र अध्यक्ष संजीव भांबोरे, अंकुश बळीराम सोनवाने, आप्पासाहेब चव्हाण, अरुण वाघमारे यांनी त्याचप्रमाणे त्यांच्या महाराष्ट्रातील असंख्य चाहत्यांनी त्यांचे अभिनंदन केलेले आहे.